तारदाळ येथील दसरा चौक ते निमशिरगाव रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम आणि अपुरी पाणी निचरा व्यवस्था शेतकऱ्यांसाठी संकट बनली आहे. बुधवारी दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने या नव्याने तयार करण्यात आलेल्या रस्त्यावरील पाणी शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या चऱ्यांची योग्य प्रकारे सफाई न केल्यामुळे रस्त्यावर साचलेले पाणी थेट शेतात घुसले. परिणामी अनेक शेतकऱ्यांचे बांध फुटले असून त्यांची शेती नापीक झाली आहे. स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थ गेल्या काही महिन्यांपासून संबंधित ठेकेदाराला चरांच्या सफाई संदर्भात सातत्याने सूचना देत होते. मात्र ठेकेदाराच्या उदासीनतेमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे या गंभीर प्रकाराची दखल घेऊन संबंधित ठेकेदारावर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या दुर्लक्षित आणि हलगर्जीपणाच्या कामगिरीचा फटका थेट सामान्य शेतकऱ्यांना बसला असून याविरोधात ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. रस्ता केला पण निचऱ्याची सोय केलीच नाही, त्यामुळे आमचं शेतच वाहून गेलं, अशी व्यथा एका स्थानिक शेतकऱ्याने बोलून दाखवले. प्रशासनाने तात्काळ कारवाई न केल्यास ग्रामस्थ आक्रमक पावले उचलतील असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.